बातमी आहे Nitin Gadkari यांनी केलेल्या एका मोठ्या गौप्यस्फोटाची. विरोधकांनी मला पंतप्रधान पदासाठी पाठिंबा दर्शवला होता असा मोठा गौप्यस्फोट केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी केलाय आणि त्यावरूनच आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर विरोधी पक्षाच्या एका मोठ्या नेत्यानं ही ऑफर दिल्याचं गडकरी म्हणाले होते. याचं पंतप्रधान होणं हे माझ्या आयुष्याचा उद्देश नसल्याचंही गडकरींनी म्हटलंय.
अशीच अचानक घटना, मी नाव नाही सांगत कोणाचं, ते म्हणाले की if you are going to become a prime minister, we will support you. म्हणलं, why you should support me and why I should take your support? To become a prime minister is not aim in my life. I am loyal to my conviction and my organization. I am not going to compromise for any post because my conviction ये मेरे लिए सर्वोपरि है.
आणि Nitin Gadkari या सगळ्याच्या विरुद्ध सातत्याने बोलत राहिले, आवाज उठवत राहिले, आपल्या भूमिका मांडत राहिले. म्हणून जर त्यांना कोणी विरोधी पक्षाच्या प्रमुख नेत्यानं, ज्या नेत्याला ते फार मानतात, त्यांनी जर हा त्यांना काही सल्ला दिला असेल तर त्याच्यामध्ये फार पीडा होण्याचं कारण नाही कोणाला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.